लेंडी धरण तातडीने करून अनेक गावाचा विकास झपाट्याने करणार बालाजी पाटील खतगावकर. छत्रपती शिवाजी महाराज कॉलेज मुक्रमाबाद येथे लेंडी प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीची जाहीर सभा पार पडली.
त्याच्या खांद्यावरचं गोटडं काढला आणि ती पिशवी खोलली, त्याच्यातून शिलाई मशीन काढली. मी परेशान झालो, तुला कसं काय माहीत? म्हणे साहेब मी पंधरा दिवसाखाली दुरुस्तीला टाकली होती, मी आता घरी घेऊन चाललो म्हणे. बघा, हे देवाचा चमित चमत्कार आहे. जे होणार आहे ते ठासून होणार आहे. गोजेगावकर पाटलांनी सांगितलेलं आहे. आपल्याला आता जास्त सांगणार नाहीये, कुठलंही मनामध्ये भेद न ठेवता, एक एक मत कुणालाही वाया न घालता, कारण अकरा लोक आहोत आम्ही, आपल्या पंथाचे असतील, जातीचे असतील, गावचे असतील, जवळचे असतील, असा कुठलाही विचार करू नका आणि कुणालाही करायला लावू नका. एक अभूतपूर्व असं मतदान बालाजी पाटील खतगावकर यांना विधानसभेच्या बॅलेट बॉक्सवर दहाव्या क्रमांकावर शिवणयंत्र या चित्रावर करून मला विजयी करावं. मी आपले खूप खूप आभार मानतो.
कॅमेरामॅन अंकुश चिंचलवाडसोबत न्यूज रिपोर्टर प्रताप देवरे, मुखेड, नांदेड.